नमस्कार मित्रांनो, माझं नाव भारत श्रावण गांगुर्डे. मी कसबे सुकेणे येथील रहिवासी असून माझा स्वतःचा हॉटेल व्यवसाय आहे, हॉटेल शिवम या नावाने. मी गेल्या अनेक दिवसापासून शान हेल्थ केअर कंपनीने बनवलेलं SR fly किलिंगचं जे प्रोडक्शन आहे त्याचा वापर करतो आहे आणि त्याचा मला अत्यंत एकदम भारी असा रिझल्ट भेटला आहे. मला माझ्या हॉटेलमध्ये मुंग्या, लाल मुंग्या, माशी, झुरळ यांचा खूप त्रास होता. तर याचं मी SR fly किलिंगचं जे प्रोडक्शन आहे त्याचा वापर करून त्याचा मला अत्यंत भारी असा रिझल्ट भेटला. आणि त्यातले त्यात हे जे प्रोडक्शन आहे हे नॉन टॉक्झिक आहे, म्हणजे याचा कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव हा नाही आहे, शरीराला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. तसेच याचा वापर आपण घरगुती माशांसाठी आणि झुरळांसाठी करू शकतो. तसेच आपलं चिकन, माझा मित्र अरबाज पठाण याचं चिकनचं दुकान आहे, त्याच्या चिकनच्या दुकानचं मी माशा बघून मी त्याला ते ते प्रोडक्शन यूज करायला लावलं आणि त्यालाही त्याचा रिझल्ट अत्यंत भारी पडला आहे. तसेच आपण याचा यूज मटणाचं दुकान, स्वीटचं याच्यामध्ये, तसेच पोल्ट्रीमध्ये सुद्धा आपण त्याचं माशांचा वापर कमी म्हणजे वावर कमी करण्यासाठी त्याचा यूज करू शकतो. आणि तसेच आपण हे हे जे प्रोडक्शन आहे तुम्हाला बोललो आहे बघा, नॉन टॉक्झिक म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं हानिकारक नाही शरीराला. आपण त्याचा वापर जास्तीत जास्त करून रिझल्ट हा 100% आहे. हा मला स्वतःला भेटलेला रिझल्ट आहे. तसेच जर तुम्हाला काही समस्या असतील किंवा त्याची माहिती लागत असेल तर तुम्ही माझा मोबाईल नंबर आहे 880606060443, हा माझा मोबाईल नंबर आहे. याच्यावरती कॉन्टॅक्ट करून अजून माहिती मी तुम्हाला याविषयी जो मला अनुभव आला तो मी तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.